कागल नगर परिषद प्रशासनानं शाळांची गुणवत्ता उंचावण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतलेत. नगरपालिकेच्या सहाही शाळांना शालोपयोगी आणि क्रीडा साहित्य देण्यात आलंय. तसंच नवोदय आणि सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी तिसरी आणि चौथीमधील 50 हुशार विद्यार्थ्यांची स्वतंत्र बॅच केली आहे. तसंच विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचं ज्ञान मिळावं यासाठी सर्व शाळांमध्ये सेमीचा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलाय. याचा फायदा नगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना होईल असा विश्वास मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केला. कागल शहरात नगरपालिकेच्या 6 शाळा आहेत. बहुतांश शाळांना स्वतंत्र इमारती असून अनुभवी शिक्षक आहेत. मात्र गेल्या काही वर्षांपासून या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या घटत चालली आहे. त्यामागे अनेक कारणं असली तरी या शाळा कायम राहिल्या पाहिजेत ही शहरातील नागरिकांची अपेक्षा आहे. दरम्यान कागल नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पदाचा कार्यभार अजित पाटणकर यांनी स्वीकारलाय. नगरपालिकेतील शिक्षक आणि शिक्षण विभागातील अधिकारी यांच्यात चाललेला संघर्ष मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी जवळून पाहिलाय. त्यामुळे नगरपालिकेच्या शिक्षण विभागात पाटणकर यांनी स्वतः लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांना इतर शाळांप्रमाणे दर्जेदार शिक्षण मिळावं ही पाटणकर यांची भूमिका आहे. त्यामुळे त्यांनी उन्हाळी सुट्टीत अप्रगत मुलांचे वर्ग भरवण्याच्या सूचना शिक्षकांना दिल्या. या मुलांची परीक्षा घेतल्यानंतर त्यांच्यात कमालीची सुधारणा झाली. आता पाटणकर यांनी नगरपालिकेच्या शाळांना शालेय साहित्याबरोबरच क्रीडा साहित्य पुरवलंय. तसंच या शाळांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतलेत. त्याचा विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल असा विश्वास मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
विद्यार्थी टिकावेत याच्यासाठी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची जाणीव होण्यासाठी आम्ही पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरी आणि चौथीतले वेगवेगळे विद्यार्थी घेऊन त्यांच्यासाठी आम्ही सुपर 50 बॅच सध्या सुरू करतोय. त्याच्यामध्ये त्या 50 विद्यार्थ्यांवरती आम्ही विशेष लक्ष केंद्रित करून ते विद्यार्थी नवोदयसारख्या परीक्षेमध्ये, सैनिक स्कूलसारख्या परीक्षेमध्ये पात्र व्हावे त्यासाठी आमचा प्रयत्न राहील. या विद्यार्थ्यांना इंग्रजीचं ज्ञान व्हावं याच्यासाठी प्रत्येक शाळांमध्ये आम्ही सध्या सेमी इंग्रजीचे वर्ग सुरुवात केलेली आहे. तसेच विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे शाला उपयोगी तसेच क्रीडा साहित्यांचंही वाटप आम्ही केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं दर्जावर्धन व्हावं. त्याचबरोबर मागच्या वर्षीच आम्ही याच वर्षी आम्ही एका शाळेचं दर्जावर्धन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कागल नगरपालिकेनं शाळेला इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलाय. अध्ययनात त्याचा अतिशय उपयुक्त वापर होतोय. मुलंही त्याचा चांगल्या पद्धतीनं वापर करत असल्याचं अध्यापिका विद्या पाटील यांनी सांगितलं.
या इंटरॅक्टिव्ह बोर्डचा आम्ही अध्ययन अध्यापनात अतिशय उपयुक्ततेने वापर करत आहोत. इयत्ता पहिलीचं सेमीचे वर्ग आमच्या शाळांमध्ये सुरू झालेले आहेत आणि या बोर्डचा अतिशय उपयोग आम्हाला होत आहे. मुलं या बोर्डच्या जवळ येऊन ड्रॉइंग काढतात, पिक्चर्स काढतात आणि त्या माध्यमातून त्यांना पटकन ग्रास्पिंग पॉवर त्यांचं वाढत आहे.
आम्ही पुस्तकं डाउनलोड करून घेतलेली आहेत या बोर्डच्या माध्यमातून आणि त्या पुस्तकांच्या माध्यमातून आम्ही आमच्या मुलांना अध्ययन अध्यापन ही प्रक्रिया पार पाडत आहोत. या बोर्डमध्ये आणखीन एक विशेष बाब आहे, ती म्हणजे वेगवेगळे इंटरनेटच्या साहाय्याने आपण याच्यावर वेगवेगळे चित्र दाखवू शकतो, पिक्चर्स दाखवू शकतो, व्हिडिओज दाखवू शकतो आणि त्यामुळे जे काही संकल्पना आहेत अध्ययन अध्यापनाच्या त्या अगदी सहजपणे मुलांना ग्रास्प होतात.
नगरपालिकेनं शाळांना अद्ययावत साहित्य दिलंय. या साहित्याचा अध्ययनासाठी चांगला उपयोग होत असून विद्यार्थीही आवडीनं हे शिक्षण घेत आहेत. त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी चांगला उपयोग होत असल्याचं सर पिराजीराव कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक शहाजी गायकवाड यांनी सांगितलं.